खालापूर तालुक्यातील छत्तीसशे विभागातील शिरवली गावात अठरा जून रोजी दुपारी सुमारास बाळगंगा नदीच्या पात्रात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती गावचे सरपंच महेश पाटील यांनी गावच्या पोलीस पाटील गीतांजली रामचंद्र ढमाळ यांना दिली. ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गावातील काही ग्रामस्थांसह पोलीस पाटील गीतांजली धमाळ, त्यांचे पती रामचंद्र ढमाळ, भास्कर चव्हाण आणि इतरांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता एक इसम पाण्यात झुडपांमध्ये उताण्या स्थितीत मृतावस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती खालापूर पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. त्यानंतर सहाय्यक फौजदार प्रमोद पाटील चौधरी आणि अपघात अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पाटील आणि हेल्प फाउंडेशनच्या गुरुनाथ साटीलकर यांच्या मदतीने मृतदेह नदीबाहेर काढण्यात आला. मृतदेह अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील पुरुषांचा असून तो गुलाबी रंगाचा फुलबाही शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, पट्टा आणि आतील कपडे परिधान केलेला होता. मृतदेह कुजलेला आणि फुगलेला होता आणि त्याला दुर्गंधीही येत होती. मृताच्या खिशात आधार कार्ड आणि एक कागदी डायरी मिळाली. आधार कार्डावर बबन काशीनाथ पवार हे नाव होते. डायरीत मिळालेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधल्यावर समोरून संदीप पवार यांनी सांगितले की त्याचे वडील बबन पवार हे सहा महिन्यांपासून बेपत्ता आहेत. संदीप पवार खालापूर येथे दाखल झाल्यावर त्याला रुग्णालयात मृतदेह दाखवण्यात आला. त्याने मृतदेह पाहून तो त्याचेच वडील असल्याची पुष्टी केली. बबन काशीनाथ पवार, वयवर्ष पंचेचाळीस वर्ष, उंबरवरवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे असे मृताचे पूर्ण नाव आहे. सदर मृत्यू अपघात, आत्महत्या की अन्य काही कारणाने झाला याचा तपास पोलीस करत असून या प्रकरणाचा पुढील तपास एस आय राजेंद्र पाटील करीत आहेत. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मृत्यूचे गूढ लवकरात लवकर उकलण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.